त्यांनी सिनेमे करायला लागल्यानंतर आम्ही दिसायला लागलो. त्यामुळे त्यांना आम- आम्ही श्रेय देणं हे आमचं कर्तव्य आहे. त्यामुळे सचिन पिळगावकर आणि महेश कोठारेला आमची प- जेव्हा पद्मश्री मिळेल तेव्हा खूप खूप आनंद होईल. ऑफकोर्स अशोक मामाला मिळालं आहे पद्मश्री, मी काय म्हणतो, पद्मश्री नाही पद्मभूषण मिळायला हवं होतं.
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर आजचा पुरस्कार सोहळा खूप खास आहे, कारण का माई मीडिया प्रस्तुत हा पुरस्कार सोहळा आहे आणि यामध्ये खरं तर लहानपणापासून सगळ्यांचे आवडते कलाकार विजय सर आणि जयंत सर आहे. खरं तर सर लहानपणापासून आम्ही बघत आलेलो आहोत, खूप हसलोय, कारण का तुमच्या दोघांची जी केमिस्ट्री आहे ती लहानपणापासून आतापर्यंत मोठं झालंय. आज हा पत्रकारांचा पुरस्कार घेताना आणि तुम्ही दोघं सारखे उल्लेख करतात की प्रत्येक पत्रकाराचं नाव मला माहिती आहे, प्रत्येक पत्रकार हा आम्हाला ओळखतो. सो खरं तर एक कलाकार असून सुद्धा तुम्ही प्रत्येकाला लक्षात ठेवले ही आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. पण आज हा पुरस्कार घेताना तुम्हा दोघांना काय भावना होत्या?
तर खूप आनंद झाला, कारण पत्रकारांचा पहिला पहिला हा अ, पुरस्कार सोहळा आहे आणि त्या पुरस्कार सोहळ्यात पत्रकार माझ्या बंधूंनी भगिनींनी अ, आम्हाला दखल पात्र ठरवलं. त्यामुळे पहिला पहिला पत्रकारांचा पुरस्कार घेताना खूप खूप आनंद झाला. कारण पत्रकार म्हटल्यानंतर ऑथेंटिक, एक म्हणतात I S आयचा चिक्का असं म्हटलं जातं ना, की बाबा ह्यांचा पुरस्कार म्हणजे I S आयचा आहे, म्हणजे गव्हर्नमेंट मान्यता असते त्याला, सरकार मान्य, त्यामुळे तो ऑफकोर्स कोणाला नाही आवडणार. आणि पत्रकार पत्रकारिता म्हणजे आम्हाला जे ग्लॅमर मिळतं आणि मनोरंजन क्षेत्रातली लोकांना सगळ्यांनाच दिलं, आम्हाला मनोरंजनासाठी दिलं, म्हणजे ते ग्लॅमर आपोआप मिळतं. म्हणजे मला तेच म्हणायचं आहे की चांगलं काम केल्यानंतर एक दखलपात्र आपण होतो आणि हे चांगलं काम करत राहिल्यामुळेच त्यांनी आ- आमच्या दखल घेतली. त्यामुळे खूप खूप आनंद होतोय. त्यासाठी माईला खूप खूप शुभेच्छा.
येस, काहीच माईने आम्हाला अवॉर्ड दिले त्याबद्दल मला तर वाटतं नाचावंसं वाटतं ॲक्च्युली, कारण की खरंच हा पत्रकारांनी पत्रकारांनी दिलेला अवॉर्ड आहे आणि तो आज असं म्हणाला की मला म्हणजे मलाही मिळालेला आहे शासनाचे अवॉर्ड, पण त्यानंतरचा हा अवॉर्ड मिळणं म्हणजे खूप महत्त्वाचं आहे आमच्या दृष्टीने, कारण की जी लोकं ठरवतात कोण चांगलं करतं कोण वाईट करतं त्यांच्याकडून अवॉर्ड मिळणं आणि त्यासाठी कन्सिडर करणं आम्हाला दोघांनाही, त्याबद्दल खूप खूप आभार माईचे. म्हणजे अक्षरशः चिटणीस असेल, कपिल असेल, मंदार असेल, शीतलताई शीतलताई असतील, सगळेच लोक सगळेच लोक जोशी वगैरे सगळी गँग आहे ती ती सगळी गँग माझी अतिशय परिचयाची आणि खूप आवडती आहे आणि नेहमीच परखड बोलतात, ते काय बोलायचं असतं ते, त्याकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे असं माझं नेहमीच वाटतं की कलाकारांनी ल- जी आपल्याबद्दल लिहिलं जातं ते नीट वाचलं पाहिजे.
शीतल करंदीकर.
नीट वाचलं की कळतं आपलं काय चुकतंय आणि काय नाही. त्यामुळे गाडी रुळावर आणणारी लोक ती आहेत, त्यामुळे त्यांना विसरता कामाच नाही. त्यामुळे खूप खूप आभार आणि असंच आम्हाला प्रोत्साहन देत राहा आणि असंच आम्ही काम करत राहू आणि प्रामाणिकपणे काम करा, बस एवढंच. आणि
त्यामध्ये सर, खरं तर जेव्हा जयंत सरांना पुरस्कार मिळाला त्यांनी तुम्हाला वरती बोलवलं, ही खरी मैत्री, कारण का कलाकार म्हणजे तुम्ही दोघंही आहात, पण जी मैत्री ती सगळ्यांना बघायला खूप आवडली, खूप टाळ्या वाजल्या. जेव्हा त्या एक कलाकार एखाद्या कलाकाराची स्तुती करतो, पण तिथे तुमचं दोघांचं चालूच होतं, आम्ही बघत आलो असतो. कसं आहे तुमच्या दोघांचं नेमकं बॉन्डिंग? कारण का हे आम्ही फक्त स्क्रीनवर बघत आलोय असंही बघतो, पण ऍक्च्युअल खऱ्या लाईफमध्ये कसं आहे तुमच्या दोघांचं बॉन्डिंग?
ऍक्च्युली आमचं बॉन्डिंग असं आहे की हा फक्त आम्ही एकत्र राहत नाही दोघे, नाहीतर नवरा बायकोचं रिलेशन आहे.
नाही, बॉन्डिंग बॉन्डिंग असतंच. बॉन्डिंग काम करत राहिल्यानंतर बॉन्डिंग तुम्हाला असतं. मला तिटकार आहे फक्त वेळेचा, वेळेत न येण्याचा. तर तीनचा कार्यक्रम हा पावणे चार वाजता मला फोन करून विचारतो निघालास का म्हणून, आणि मला ते जराही आवडत नाही. मला मला उशिरा जायला आवडत नाही. मला असं वाटतं की उशिरा जाणं म्हणजे समोरच्याचा अपमान करणं असं मला वाटतं. त्याने एक वेळ दिलेली आहे तर त्याचा आपण करायलाच पाहिजे. त्यामुळे मला उशिरा जायला आवडत नाही. मला उशीर झाला तर मला त्रास, स्वतःला त्रास होतो खूप.
आता आता उशीर का?
त्यामुळे त्यामुळे एक एक मिनिट एक मिनिट त्यामुळे बॉन्डिंग असेल कामासाठी असेल, काम काम करणं, this is a bonding.
हा
ते प्रत्येक नटाचं प्रत्येक नटाशी असायलाच हवं, त्याशिवाय तुम्ही चांगलं काम करू शकत नाही. आता बोमन इराणी आणि माझं बॉन्डिंग चांगलं आहे, आज जॉनी लिव्हरने माझं बॉन्डिंग चांगलं आहे, आता रवी किशन बरोबर काम करताना त्याचं माझं बॉन्डिंग चांगलं आहे, आता अजय देवगण आणि माझं सिंगमबरोबर बॉन्डिंग, ते नट म्हणून एक बॉन्डिंग हवं. ते बॉन्डिंग तुमच्या बेसिकली अंगात पाहिजे. ते नसेल तुम्ही तर बॉन्डिंग कोणाचंही तुमचं होऊ शकत नाही. आज चांगलं आहे, समोरच्या रिस्पेक्ट करणं म्हणजे बॉन्डिंग म्हणतात. नुसतं बॉन्डिंग एकत्र राहिलं चाळीस वर्ष वगैरे हे त्याला बॉन्डिंग म्हणत नाही. एकामेकाचा रिस्पेक्ट करणं तर ते कोणी असेल त्याच्यावर. आज नवरा बायको तर बॉन्डिंग असणं, तर मी बायकोला रिस्पेक्ट करत असेल, ती मला रिस्पेक्ट करत असेल, त्याला बॉन्डिंग म्हणतात. तर ते बॉन्डिंग असेल तर ते चांगलं असतं. त्यामुळे ते बॉन्डिंग आमचं आहे, एकाला रिस्पेक्ट करतो, पण जेव्हा वेळेची विषय येतो तेव्हा बॉन्डिंग आमचं नसतं.
आणि सरांना पटलंय.
नाही नाही आणि कसं आहे, आता माझ्याकडे नेहमी कारणं असतात, पण ती कारणं खरी असतात. आता पण आज पण माहितीये का,
तीनशे पासष्ट दिवसात तीनशे चौसष्ट दिवस कारण असतं.
कारण खरंच आहे. कारण का माहितीये का, आमचं पाण्याचा प्रॉब्लेम झाला होता, अख्खी सोसायटी ती सगळे सेकंड वर आले होते, आमचे पाईप ते तुटलं होतं, मग ती लोक बोलवली, ती खाली उतरली आणि मग झालं आणि मग निघालो.
अरे मग अर्धा कार्यक्रम बिंबिसारलाच करायचं, सांगायचं नाही ना पुढचा कार्यक्रम बिंबिसारला करा म्हणून.
पण हे जेन्युइन कारण हसण्यासारखं. आणि सर एक एक असा शेवटचा प्रश्न, आता नुकताच ashok saraf यांना सरांना पद्मश्री मिळाला, दोन कलाकार म्हणून तुमच्या काय भावना आहेत?
हो, जेन्युइन.
आणि खरं तर प्रत्येकाला आपल्या घरात पुरस्कार मिळाला असं वाटलं, तुम्ही अनेक वर्ष त्यांच्याशी काम करत आला आहात, त्यांना भेटत आहात, त्यांना पुरस्कार मिळाला तर तुम्हा दोघांना कलाकार म्हणून काय वाटतं?
जेव्हा मी अध्यक्ष होतो तेव्हा मी मागे होतो. आज अशोक मामाला पद्मश्री मिळाली मला तर वाटतं पद्मभूषण मिळायला हवं होतं, एवढी त्याची कॅपॅसिटी, खूप कॅपॅसिटी आहे त्याची. पण ठीक आहे, पद्मश्री मिळाले, आनंदाचं आहे, खूप आनंदाचं आहे. कारण अशोक मामा माहिती आहे किती मोठा नट आहे. आणखी मला मी अ- अध्यक्ष असताना प्रयत्न करत होतो, अजून दोन मासांना जेव्हा पद्मश्री मिळेल ना तेव्हा ती पूर्ण झालं असं मला वाटेल. की म्हणजे सचिन पिळगावकर आणि महेश कोठारे, आज त्यांनी एवढं काम केलं, आज वयाच्या पाचव्या वर्षापासून ते काम करत आहेत.
येस.
म्हणजे जवळजवळ आज त्यांचे स- सत्तरीत आले ते, म्हणजे पासष्ट वर्ष काम करतात ते. आणि आज मराठी इंडस्ट्री जे आम्ही दिसतो ते त्यांच्यामुळे दिसतो. आज यूथ आलं, जे आज महेश कोठारे आणि सचिन जेव्हा आला तेव्हा यूथ आलं, आम्ही दिसायला लागलो.
नाही नाही
त्याच्याबद्दल आम्ही होतो कुठे? त्यांनी सिनेमे करायला लागल्यानंतर आम्ही दिसायला लागलो. तेव्हा त्यांना आम- आम्ही श्रेय देणं हे आमचं कर्तव्य आहे. त्यामुळे सचिन पिळगावकर आणि महेश कोठारेला आमची पद- जेव्हा पद्मश्री मिळेल तेव्हा खूप खूप आनंद होईल. ऑफकोर्स अशोक मामाला मिळालं आहे पद्मश्री, मी काय म्हणतो, पद्मश्री नाही, पद्मभूषण मिळायला हवं होतं.
नाही नाही, खरंच हा म्हणाला तसंच त्या दोघांना पण लवकरात लवकर अ, शासनाने लवकरात लवकर किंवा गव्हर्नमेंटनी लवकरात लवकर, मोदी साहेबांनी लवकरात लवकर या दोघांचा विचार करावा आणि या दोघांनाही पद्मश्री द्यावी.
Thank you so much आणि all the best. Thank you so much.